दरवर्षी हिवाळी अधिवेशन सुरू असताना भाजपचे आमदार एक दिवस संघाच्या रेशीमबाग कार्यालयामध्ये जातात. तिथे आद्य सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार आणि द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतीस्थळाचं दर्शन घेतात आणि संघ प्रचारकांकडून दिल्या जाणाऱ्या बौद्धिकमध्ये सहभागी होतात. यंदा भाजप आमदारांसह मित्र पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या आमदारांनाही बोलावण्यात आलेलं होतं. शिंदे गटाचे काही आमदार पहिल्यांदाच सहभागी झाले, तर अजित पवार यांच्यासह त्यांच्या गटाच्या आमदारांनी या कार्यक्रमापासून दूर राहणं पसंत केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा वेगवेगळ्या कारणानं या कार्यक्रमाला ते जाऊ शकले नाही.
आपापल्या पक्षांनी काय स्वतः म्हणजे कुठं जावं, काय करावं, हा त्या त्या स्वतंत्र पक्षाचा अधिकार आहे. आज संत रविदास महाराज यांची पण पुण्यतिथी आहे. त्यामुळे शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीत काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता हा रविदास महाराजांना आज अभिवादन करतोय. तुम्ही जो प्रश्न विचारला, इतर पक्षाची लोकं गेली असतील तर तो त्यांचा अधिकार आहे. आमच्या गटातून किंवा आमच्या पक्षातून कोणी गेली नसतील तर आता तो आमचा अधिकार आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.